दारूवर वरलं र तुझ नाही मन भरलं र तुझ, दारूवर वरलं र तुझ नाही मन भरलं र तुझ. दारू पिऊन तूच म्हणतो मी नाही पेला, दारू पिऊन तूच म्हणतो मी नाही पेला. बेवड्या आकल नाही तुला, बेवड्या आकल नाही तुला. नाही भरोसा या दारूचा कधी जास्त होईल र, नाही भरोसा या दारूचा कधी जास्त होईल र. सासरवाडीला जायचं स्वप्न माझं स्वप्नच राहील र, सासरवाडीला जायचं स्वप्न माझं स्वप्नच राहील र. फोन कर तिकडून मी येतो इकडून, फोन कर तिकडून मी येतो इकडून, बारमध्येही जाऊ आपण बारमध्येही जाऊ. एक इंग्लिश बाटल घेऊ आपल्या दोघात वाटून पेऊ, एक इंग्लिश बाटल घेऊ आपल्या दोघात वाटून पेऊ. अरे मम्मी न डॅडी दोघंही बोलताय वाजणार लग्नाची धून, मम्मी न डॅडी दोघंही बोलताय वाजणार लग्नाची धून, कधी वाजणार लग्नाची धून. आहो थांबा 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 तुमची सुनबाई कमिंग सून, आहो थांबा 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 तुमची सुनबाई कमिंग सून.